शहापूर तालुक्यातील तुते गावातील नदीपात्रात सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे सुरू असलेल्या पुलाचे काम त्वरित थांबवण्याची मागणी तुते ग्रामस्थांनी आज तहसीलदार, सार्वजनिक बांधकाम विभाग व गटविकास अधिकारी यांच्याकडे केली असून या अनावश्यक पूल व बंधारा यामुळे नदीपात्रात अडथळा येऊन गावात पाणी शिरून गावातील कुटुंबियांच्या जीवितास धोका निर्माण होऊ नये म्हणून हे बांधकाम थांबवण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. सादर करण्यात आलेल्या निवेदनात दरवर्षी पावसाळ्यात पाणी शिरत असल्याने ग्रामस्थांना जीव वाचवण्यासाठी शेजारील गावात जावे लागते. सदर पूल बांधण्याची गावकऱ्यांनी कोणत्याही प्रकारची मागणी केली नसताना फक्त फार्म फार्म हाऊस वाल्यांसाठी पूल बांधण्याचा घाट घातला जात असून यामुळे आमच्या जीवितास धोका उद्भवणार असून दरवर्षी पावसाळ्यात अशा प्रकारे गावात पाणी शिरते. याचे व्हिडिओ व फोटो देखील तहसीलदार व सार्वजनिक बांधकाम विभागाला देण्यात आले असून या बांधकामास ग्रामस्थांनी तीव्र विरोध केला आहे. शासनाकडून व सार्वजनिक बांधकाम विभागाकडून ग्रामस्थांच्या निवेदनाची दखल न घेतल्यास अधिक आक्रमकपणे संपूर्ण ग्रामस्थ कुटुंबासह आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत.
आज आम्ही तुते गावातील ग्रामस्थ आणि तरुण वर्ग आज आम्ही इथे तहसीलदार ऑफिसला इथे सगळे आलेलो आहोत. आमचा प्रश्न आहे, आमच्या गावाला आमच्या गावाच्या इथून जी नदी जाते त्या नदीवर एक बंधाऱ्याचं काम चालू आहे आणि त्याचसोबत त्यांनी तिथे पुलाचंही काम चालू केले आहे. आपल्याला माहीतच असेल की दरवर्षी आमच्या गावात पुराचं पाणी येतं, प्रचंड प्रमाणात पाणी येतं, फार मोठं नुकसान होतं, पण आम्ही ती गोष्ट सस्टेन करत आहोत आतापर्यंत. तर शासनाने आता पुन्हा आमच्या त्याच नदीला तिथं एक बंधाऱ्याचं काम चालू केलं आहे. आता ते बंधाऱ्याचं काम चालू आहे, शिवाय तिथे एक पुलाचं सुद्धा त्यांनी काम करायचं घेतलंय. तर त्या तिथे बंधारा घातल्यानंतर आमच्या जर आतापर्यंत घरामध्ये त्या पायरीला पाणी लागत होता, तो पाणी आता आमच्या घरामध्ये जाणार आहे आणि त्या घरानंतर गेल्यानंतर आमची जी नुकसान होणार आहे, आम्हाला सगळा मानसिक त्रास होणार आहे, आमचा एक कौटुंबिक ऱ्हास होणार आहे, त्याच्यासाठी आम्हाला खूप मनस्ताप होणार आहे. त्याच्यासाठी आम्ही इथे तहसीलदार साहेबांना आम्ही एक निवेदन द्यायला आलो होतो. बरं, हा पूल, हा बंधारा कशासाठी? जर आमच्या गावातून कुठल्याही प्रकारचं एक विनंती अर्ज आपल्याला गेलेला नाहीये, कोणाची तक्रार नाहीये. नदीला पाणी सुकल्यानंतर पण त्या खोलगट भागामध्ये दोन दोन महिने पाणी राहतो. आम्हाला शेतीला पाण्याची कमतरता नाहीये आणि आम्ही कुठल्याही प्रकारचा विनंती अर्ज न करता तुम्ही हे कॉन्ट्रॅक्टर लोक कुठून कुठून निधी आणतात आणि आमच्या गावाला इथे बंधारा घालतात आणि याचं हे पाणी आमच्या गावामध्ये जातंय. याला आपण आपण काय करू शकतो? आम्हाला मानसिक त्रास आहे, आम्ही कोणाला त्रास तर देत नाहीये, पण उगाच आम्हाला काय काम आम्हाला मुळासकट उपटून टाकताय तुम्ही. तर शिवाय तिथे जो ब्रिज बन बनवला जाते, तुम्ही सांगा त्या ब्रिजचा उपयोग कोणाला आहे? त्या नदीच्या पलीकडे कुठल्याही प्रकारची मान मानवी वस्ती नाहीये, एक घर नाहीये, मग तिथे हा तुम्ही पूल का बांधताय? कारण तो जो पूल बांधताय त्याच्या पलीकडे जे पंचवीस तीस एकरचा जो काही प्लॉट असेल तो मुंबईच्या कुठल्या तरी शेठचा आहे आणि मग त्यांच्यासाठी तुम्ही हा ब्रिज बांधताय का?
आणि मग शासनाचा पैसा करून तुम्ही असं पर्सनल कुठल्या तरी माणसासाठी हे पूल बांधताय, हे कितपर्यंत योग्य आहे? आज आम्ही तहसीलदार साहेबांकडे आलो होतो. आम्हाला न्याय मागायचा आहे की आमच्या गावातील काही प्रचि प्रतिष्ठित व्यक्ती असतील, हरिभाऊ पांढरे असतील, सुनील पांढरे असतील, सदाशिव पांढरे असतील, आमचे दत्तात्रय पांढरे असतील, या सगळ्यांनी प- प्रयत्न करून सुद्धा कलेक्टर ऑफिसला अर्ज दिले आणि ते अर्ज देऊन सुद्धा हे काम थांबत नाही. ठेकेदार मनमानी मनमानीनं हे काम करायला पाहतो, दादागिरी करू पाहतात आणि त्यांनी हे काम चालू केलं आहे. आमची तहसीलदार साहेबांना विनंती आहे की आहे आमच्या गावातल्या प्रतिष्ठित लोकांच्या अ, संघ या अ, त्यांच्या मार्गदर्शनानं गावात मिटिंग घेऊन त्यांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही आज इथपर्यंत आलो आहे. सगळा तरुण वर्ग आमचा इथे जमलेला आहे आणि आमची विनंती आहे तहसीलदार साहेबांना की साहेब, तुम्ही हे काम तात्काळ बंद करा आणि जर हे बंद नाही केलं, जर आमच्या नाकातोंडात पाणी जात असेल तर आम्हाला काहीतरी हालचाल करावी लागेल. आम्ही आमच्या सगळ्या कुटुंबासहित इथे येऊन आम्ही उपोषणाची सुद्धा आमची तयारी आहे. हे अनधिकृत काम बांधकाम लगेच बंद केलं पाहिजे, नाहीतर मग मग आमच्या पुनर्वसनाची व्यवस्था काय काय करणार आहे? आम्हाला मारणार आहेत का तुम्ही? त्याच्यासाठी तहसीलदार तहसीलदार साहेबांना विनंती आहे की कृपया करून हे काम तात्काळ तुम्ही थांबवावं, त्याची चौकशी करावी आणि आम्हाला या संकटातून वाचवावं.